तर इथं उडदा मुंगाचे पापड बनवायचे ना, तर त्याच्यासाठी इथं मी डाळी घेऊन आलेली. इथे हे वरती तीळ आहे, कारण कुरडईसुद्धा बनवायची तिळाची, तर इथं तीळसुद्धा आणलेले. इथं हा उडदाचा सोला आणलेला आहे 1 किलो आणि इथं हा मुंगाचा आणलेला आहे. तर हा सोला आहे ना 1 किलो 150 म्हणजे 150 रुपयाचा भेटलेला आहे आणि उडदाचा सोला तो पण 150 रुपयाचा असेल. आणि इथं पापड मसाला आणलेला आहे पापडमध्ये टाकण्यासाठी रामबंधूचा. तर ह्या 2 पुड्या आणलेल्या आहे. 2 किलोला म्हणजे प्रमाण 1 किलोचं 1 किलोनुसार 1 पुडी टाकणार, तर इथं 2 किलो असल्यामुळं इथं 2 पुड्या मी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. आणि तर इथं हा कपडा घेतलेला आहे एकदम स्वच्छ, कारण ह्या डाळी मी पुसून घेणार आणि माझ्या मैत्रिणीकडूनच मी ते दळून आणायची, तिच्या घरची चक्की ना, तर मग त्या दळून देणार आहे. तर इथं मी आता चला ह्या स्वच्छ कपड्यानं पुसून घेते ह्या डाळी. तर चला आणि मग तिच्याकडं दळण्यासाठी पाठवून देते. तर इथं मी ह्या रुमालावरती ना थोड्या थोड्या डाळी टाकून त्या पुसून घेणार आहे. तर इथे हे पापडाचं आहे ना दळून आणलेलं आहे समोरच्या ताईनं, तर त्यांनीच दळून दिलेलं आहे, माझी मैत्रीण एक. तर हे एवढं दळून आणलेलं आहे मी आणि हे वांगीसुद्धा पाठवले त्यांनी. तर चला मी आता हे झाकून थोड्या वेळास उघडं ठेवते, म्हणजे थोडंसं गरम आहे ना. आणि इकडं लगेच मी स्वयंपाकाला लागलेली. तर आज मुंगवड्याची भाजी बनवायची होती. तर इथं मी ह्या मुंगवड्या ना थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहे. थोड्याशा तेलामध्ये फ्राय करायच्या. इथं भात लावलेला आहे आणि इथं कांदा आणि लसूण आहे ना तेलामध्ये कलसण्यासाठी ठेवलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करून देते. थोडंसं छोट्या साईजचं टमाटर आहे ना, तर ते ॲड केलं त्याच्यामध्ये.
तर इथं मी तेलामध्ये ना टमाटर, कांदा आणि लसूण चांगला कलसून घेतलेला आहे, म्हणजे चांगला कलसून घ्यायचा. आणि याच्यामध्ये ना थोडासा जास्तीचा कांदा ॲड करायचा, म्हणजे मी जवळपास मोठ्या साईजचे 3 कांदे घेतलेले होते. तर चला मी आता याच्यामध्ये ना मसाले ॲड करून देते. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी हळद टाकून घेते. तर इथं मी याच्यामध्ये हळद ॲड केली. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा हा गरम मसाला तो ॲड करायचा. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. तर इथं मी हे मसाले ना पूर्ण चांगले तेलामध्ये कलसून घेतले. त्याच्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली मुंगवडी ना तर ती ॲड करायची. त्याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करते.
20 पडले असते पण नको म्हटलं ते. उभं राहत नाही. आणखी एक शेवटी जास्त पाहिले ना तर मग ते.
तर इथून पुढं जो व्हिडिओ घेतलेला आहे ना तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी घेतलेला आहे, कारण त्याच्यानंतर काही व्हिडिओ कंटिन्यू करताच नाही आला. तर इथं जे काल पापडाचं दळून आणलेलं होतं ना तर ते पापडाचं पीठ मला भिजून ठेवायचं होतं. हे पीठ कसं थोडंसं लवकर भिजून ठेवावं लागतं, म्हणजे ते मुरतं. तर इथं मग मी सकाळी सकाळीच ना स्वयंपाक करून घेतलेला आहे. थोडेसे कामं करायचे राहिलेले आहे, म्हणजे कपडे मशीनला लावलेले तर ते वाळत टाकायचे, देवपूजा करायची बाकी आहे. तर मग मी असं काही करायचं असलं ना तर त्या दिवशी मग जास्तीची कामं नाही करत, कारण आपण ते कामं करत बसलो ना आपण त्या कामामध्ये थकूनही जातो आणि मग हे कामं करायचा आपल्याला इंटरेस्ट पण राहत नाही आणि म्हणजे मूडही नसतो. तर मग मी वरच्यावरच कामं करत असते, असे काही कामं करायचे असले तर. तर इथं मी हे पीठ पूर्ण चाळून घेतलेलं आहे आपल्या मनाची समाधानी. थोडंसं ताईने ना गहू बहुतेक दळले होते तर त्याच्यामध्ये थोडेसे गहू आलेले, म्हणजे 4-5 गहू आलेले त्याच्यामध्ये. तर मी आता काय यातलं पीठ आपल्याला जेवढं पापडाला लावायचं आहे तेवढं ह्या डब्यामध्ये काढून ठेवणार आणि बाकीच्या पिठामध्ये ना हे रामबंधूचा मसाला आहे ना तर तो मिक्स करून देणार. आणि मला जेवढं भिजवायचं आहे म्हणजे माझ्याच्यानं जेवढं आज लाटणं होईल तेवढं मी भिजवणार आणि बाकीचं मग उद्या भिजवणार. तर चला मी आता हे काय करते, हे पुढे आहे ना याच्यामध्ये मिक्स करून देते व्यवस्थित आणि अर्धं पीठ आहे ना काढून म्हणजे अर्ध्याला थोडंसं कमी जेवढं पापडाला लावायला लागेल तेवढं पीठ काढून घेते. तर चला, तर इथं मी पूर्ण पापड लाटण्यासाठी जेवढं पीठ पाहिजे ना सुकवालं तर तेवढं पीठ ह्या पातेल्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर इथं ह्या दोन्ही पुड्या आहे ना मी याच्यामध्ये मिक्स करून दिलेले आहे. तर मी आता आहे ना हे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेते आणि उरलेलं म्हणजे जेवढं भिजवायचं आहे तेवढंच ठेवणार, बाकीचं पीठ मी ह्या डब्यामध्ये ॲड करणार आणि ते उद्या भिजवणार. तर इथं मी माझ्याच्यानं जेवढे आज पापड लाटणं होईल तेवढंच मी म्हणजे ते पीठ भिजवणार, बाकीचं पीठ आहे ना मग मी ह्या डब्यामध्ये ठेवून देणार. त्याचे पापड आहे ना तर मग मी उद्या लाटणार, कारण मग माझ्याच्यानं तेवढे लाटले गेले पाहिजे. आपण जर ते भिजवून ठेवलं ना आणि ते पिठाचे जर आपण दुसऱ्या दिवशी जर पापड लाटले तर ते पापड आहे ना लाल येतात. तर इथं मग मी माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढंच भिजवणार. तर इथं मी थोडं थोडं पाणी टाकून असा हा घट्टसर एकदम घट्ट गोळा भिजून घ्यायचा, म्हणजे चांगला तो घट्ट झाला पाहिजे. तर इथं मी चांगलं तेल टाकून व्यवस्थित हा गोळा आहे ना घट्टसर भिजून घेतला. तर चला मी आता हा 1-1.5 तास चांगला मुरू देते आणि त्याच्यानंतर मग त्याच्या लाट्या पाडून घेते. तर इथं मग मी काय केलं, एका कॅरी बॅगमध्ये म्हणजे मेन कापड असतं ना तर त्याच्यात त्या पन्नीमध्ये असा हा गोळा आहे ना तर म्हणजे ठेवून दिला, म्हणजे तो चांगला आता मुरणार आणि त्याच्या लाट्या पण छान येणार. तर चला इथं आता 1-1.5 तास होऊन गेलेला होता. आमचे जेवणं झाले, माझे भांडे सगळं आवरून झालेलं होतं. मग त्याच्यानंतर मग मी काय केलं, त्यातला अर्धा जो भाग होता ना तर अर्धा भाग चाकूच्या साहाय्यानं कापून घेतला त्या पिठाचा आणि तो परत त्या कॅरीबॅगमध्ये ठेवून दिला. तर मी हे साईडनं ठेवून देणार आणि आता याच्या लाट्या पाडून घेणार. तर इथं मी काय केलं, थोडंसं असं ते ठेचून घेतल्यासारखं केलं ते पीठ, कारण असं जर आपण ठेचून घेतलं ना, पहिले काय करायचे वरवंट्यानं ठेचायचे, पण माझ्याकडं नसल्यामुळे मग मी असंच ठेचून घेतलं. तर असं ठेचून घेतलं ना तर त्याचा पापड आहे ना एकदम असा नरम येतो, म्हणजे खायला पण टेस्टी लागतो आणि एकदम मऊसूत असा पापड येतो. तर इथं मग मी तेल लावून चांगला असा लांबसर भाग करून घेतला आणि त्याच्या अशा लाट्या पाडून घेतल्या. आम्ही याला लाट्याच म्हणतो. तर जेवढा पापड बनवायचा ना तेवढी लाटी बनवायची. मी थोडेसे मोठेच केलेले, कारण छोटे छोटे पापड लाटायला माझ्याकडे वेळ पण नाही, कारण मला देवांश पण त्रास देणार आता हे पापड लाटता लाटता. तर मग मी थोडेसे मोठ्या साईजचेच पापड करत असते, एकदम छोटे छोटे नाही करत, थोडे मीडियम म्हणजे थोडे मोठे साईजचेच करते. तर इथं मग मी ह्या लाट्या पाडून घेतल्या आणि त्यासुद्धा एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवल्या. जर आपण ह्या अशाच ठेवल्या ना उघड्या तर ह्या परत कडक होणार, तर इथं कॅरी बॅगचाच वापर करावा लागतो. तर इथं मग मी त्या असे सुके आपण म्हणजे उन्हात न वाळवता जे पदार्थ असतो ना तर ते आपण कॅरी बॅगमध्ये भरले तरी पण चालतात. तर इथं मग मी समोरच बसून लाटणार, म्हणजे थोडंसं TV पाहता येते आणि देवांशी मग इथं अवतीभोवतीच खेळणार माझ्या. तर इथं मग मी खाली एक सतरंजी टाकून घेतली आणि पूर्ण साहित्य म्हणजे पापड लाटण्याचं आहे ना तर ते पूर्ण साहित्य मी समोर घेऊन आलेली होती. तर हे पापड आहे ना 95% आपल्याला घरामध्येच सुकून घ्यावं लागते आणि त्याच्यानंतर मग सकाळचं जे ऊन पडलेलं असतं ना, कोवळं ऊन, तर त्या कोवळ्या उन्हामध्ये ते सकाळी सकाळी वाळत टाकायचे आणि सहसा म्हणजे ते घरातच सुकून घ्यावं लागतात. तर ते दाखवणारच मी तसं तुम्हाला पुढं. तर इथं हे बघा छान अशी देवाची पूजासुद्धा करून झालेली आहे. फुलं आणलेली होती ना बाहेरून, तर तेच आज देवांना वाहिलेले. तर इथं पूजासुद्धा करून झालेली आहे. तर चला मी आता पटपट पापडसुद्धा लाटून घेते, कारण बराच वेळ झालेला होता, थोडासा उशीर झाला होता मला. तर इथं मी एक लाटी घेतली, त्याला थोडंसं तेल लावलं आणि असा पापड लाटून घेतला. मला हे पापड आहे ना पटपट लाटता येतात, म्हणजे माझी लाटण्याची जी स्पीड आहे ना तर ती खूप आहे या पापडांची. तर चला मी आता इथं हे पापड लाटून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला इथं मी हा पहिला पापड लाटून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल तर एकदम पोळीसारखा मोठासा पापड लाटून घेतलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा घट्टसर भिजवतो ना तर तेव्हा पापड खूप लांबतो, म्हणजे असा लांबत जातो आणि फाटतही नाही. तुम्हाला दिसलं असेल तर इथं पापडही खूप मोठा झालेला आहे आणि फाटलेला सुद्धा नाही. तर ह्याच पद्धतीनं मी असे हे सगळे पापड करून घेतलेले. थोडीशी साईज माझी म्हणजे मी मोठीच करत असते. तर चला इथं मी आता हे पटपट राहिलेले सुद्धा लाटून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर इथं ही संध्याकाळची वेळ झालेली होती, तर इथं माझे एवढे पापड लाटून झालेले होते. तर बरेचसे पापड म्हणजे सुकलेले, तर ते मी ह्या टोपल्यामध्ये भरून ठेवणार. आणि इथं तुम्हाला दिसले असेल की कपड्याच्या घड्या बाकी आहे. आता 6:30 वाजत आलेले होते, तर कपड्यांच्या घड्या याच्यावरती खूप सारे भांडे पडलेले होते, तर मी आता ते क्लीन करून घेते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Bye bye.